योग शिक्षक सुनील डोहळे यांच्या उपस्थितीत घुमर्रा येथे आंतरराष्ट्रीय योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी आयुष दवाखाना घुमर्रा अंतर्गत जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा घुमर्राच्या पटांगणावर एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी आंतरराष्ट्रीय योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये मार्गदर्शक योग शिक्षक सुनील डोहडे यांनी आयुष विभागाचे प्रोटोकॉलनुसार योग सांगण्यात आले. उपस्थित मान्यवर यावेळी डॉक्टर कुलदीप बघेले, डॉक्टर अंकिता टेंबरे, मुख्याध्यापक पठाण sir, Sakhare sir, Posarkar sir, Waghmare sister, Vilas Burle, anganwadi सेविका नलिनीताई पटले, सामाजिक कार्यकर्ता माजी मुख्याध्यापक F R Bisen sir, Suresh Bhoyar sir, Chandrashekhar Mankar आणि गावातील मुले मुली उपस्थित होते.